उदगिरी शुगरचे एकतीसशे प्रमाणे ऊस बिल जमा. मौजे बामणी पारे, तालुका खानापूर येथील उदगिरी शुगर अँड पॉवर लिमिटेड या कारखान्याच्या गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आलेल्या ऊसास प्रति मेट्रिक टन एकतीसशे प्रमाणे ऊस बिल जमा केल्याचे चेअरमन राहुल कदम यांनी सांगितले. यावेळी डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांनी मागील वर्षाच्या सीझनपर्यंत कारखान्याने उत्तम गाळप केलेला आहे. तसेच गाळपास आलेल्या ऊसाचे एक रकमी बिल शेतकऱ्यांच्या खात्यावर वेळच्या वेळी केल्याचे सांगितले. यापुढेही अशीच परंपरा सुरू राहील असे आवर्जून नमूद केले. कारखान्यास कायमच शेतकरी, तोडणी वाहतूक यंत्रणा व सर्व अधिकारी कर्मचारी या सर्व घटकांचे पूर्ण सहकार्य लाभले आहे. त्यामुळे कारखान्याला तांत्रिक, आर्थिक व्यवस्थापन, पर्यावरण याबाबत अनेक पुरस्कार मिळाले आहेत. सध्या कारखान्याची गाळप क्षमता पाच हजार मे टन, चोवीस मेगावॅट कोजन व दीड लाख लिटर क्षमतेची डिस्टिलरी कार्यान्वित आहे. कारखान्याने सामाजिक बांधिलकीतून अनेक गरजू लोकांना आर्थिक मदत केली आहे. कारखान्याने गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मधील दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत एक लाख एकसष्ट हजार सहाशे अठ्ठावन्न मे टन गाळप केलेल्या ऊसाचे पन्नास कोटी अकरा लाख रुपये ऊस बिल शेतकऱ्यांच्या बँक खातेवरती जमा केलेले आहे, असे कारखान्याचे चेअरमन माननीय डॉक्टर राहुल कदम यांनी सांगितले. यावर्षी कारखान्याने सात लाख गाळपाचे उद्दिष्ट ठेवलेले असून शेतकऱ्यांनी आपला जास्तीत जास्त ऊस उदगीर कारखान्यास गळतीसाठी द्यावा, असे आवाहनही माननीय डॉक्टर शिवाजीराव कदम सर व चेअरमन माननीय डॉक्टर राहुल कदम यांनी केले.